Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
Maratha Aandolak Manoj Jarange यांच्या आमरण उपोषणाचा आजचा सहावा दिवस आहे. तर ओबीसी आरक्षण बचाव या मागणीसाठी वडीगोद्री या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले ओबीसी नेते लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांच्या आमरण उपोषणाचा आजचा चौथा दिवस आहे. मी सध्या उभा आहे जालन्यातल्या वडीगोद्री या ठिकाणी. या ठिकाणी काल मराठा आरक्षण आंदोलनासाठी आलेले आंदोलक आणि ओबीसी आंदोलक यामध्ये या ठिकाणी आमनेसामने आले होते आणि त्यांच्यात या ठिकाणी संघर्ष पाहायला मिळाला होता. मात्र पोलिसांमुळे जो काही संघर्ष होता तो टळलेला होता. आपण जर पाहायला गेलं तर काल दिवसभर या ठिकाणी ओबीसी आंदोलक आणि मराठा आंदोलक जे आहेत ते आक्रमक झाले होते आणि या ठिकाणी OBC आंदोलक मराठा आंदोलक जे आहेत ते आमनेसामने आले होते आणि या ठिकाणी जोरदार घोषणाबाजी सुरू होती आणि आरक्षणाच्या मागणीसाठी दोन्ही समाज जे आंदोलक आहेत ते आक्रमक झाले होते. आपण या ठिकाणी पाहू शकतात कालच्या संघर्षानंतर आज या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त जो आहे तो तैनात करण्यात आलेला आहे. वडीगोद्री या ठिकाणी 5 ते 6 पोलीस व्हॅन्स जे आहेत ते लावण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर पोलीस जे आहेत हे काल ची जी घटना घडली त्यानंतर पूर्ण खडा पहारा देताना पाहायला मिळत आहे. रात्री देखील पोलीस बंदोबस्त जो होता तो देखील असाच ठेवण्यात आला होता. आज या पोलीस बंदोबस्तात आणखीन वाढ करण्यात येणार आहे. आपण जर पाहायला गेलं तर आज जालन्याच्या वडीगोद्री ते अंतरवाली सराटी दरम्यान जे रस्ते आहेत या ठिकाणी वाहतूक मार्गात देखील बदल करण्यात आलेले आहेत आणि कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगाने पोलीस जे आहेत ते खबरदारी बाळगताना पाहायला मिळत आहेत. आपण जर पाहायला गेलं तर काल या ठिकाणी ओबीसी आंदोलक आणि मराठा आंदोलक जे आहेत ते आमनेसामने आले होते आणि या ठिकाणी एक संघर्ष दोघांमध्ये पाहायला मिळाला होता. मात्र पोलिसांच्या सतर्कतेमुळे जो काही संघर्ष होता, मोठा अनर्थ होता, तो टळलेला आहे. मात्र आज या ठिकाणी आपण पाहू शकतात मोठा पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. त्याचबरोबर मनोज जरांगे यांच्या उपोषणाचा आजचा सहावा दिवस आहे. तर ओबीसी आरक्षण बचाव या मागणीसाठी जे उपोषणाला बसलेले नवनाथ वाघमारे आणि लक्ष्मण हाके आहेत यांच्या उपोषणाचा आजचा चौथा दिवस आहे. तर आज या दिवसभरात पूर्ण काय घडामोडी घडतात हे पाहणं आपल्याला महत्त्वाचं असणार आहे. दरम्यान या ठिकाणी पोलिसांकडून वारंवार आवाहन केलं जात आहे की कोणीही समाज माध्यमांवर आक्षेपार्ह पोस्ट मजकूर असेल तो टाकू नका आणि पोलीस प्रशासनाला सहकार्य करा आणि कायदा व सुव्यवस्था जी आहे ही अबाधित राहील यासाठी काळजी घ्या असं आवाहन जे आहे वारंवार पोलिसांकडून करण्यात येत आहे. गौरव साळी, Mumbai Tak, वडीगोद्री.